यंदाच्या श्रावणातला पुढारी न्यूजचा गोड उपक्रम श्रावण मास रेसिपी खास स्पर्धा पहा शनिवारी आणि रविवारी सायंकाळी चार वाजून वीस मिनिटांनी फक्त पुढारी न्यूजवर. असोसिएट पार्टनर डोंबिवली नागरी सहकारी बँक, फूड पार्टनर कुबल मसाले, प्राइस पार्टनर राजघराणा सारीज डोंबिवली.
मंडळी, gauri'skitchenआणिबरंचकाहीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, मगाची न्यूज पाहिली का तुम्ही सुरुवातीला? पुढारी प्रस्तुत pudharinews प्रस्तुत श्रावण मास रेसिपी खास ह्या सोहळ्यामध्ये म्हणजे ह्या रे स्पर्धेमध्ये मी भाग घेतला होता आणि मी बनवले होते गुलकंद मोदक, रोज गुलकंद मोदक मोदक पान मोदक आणि चॉकलेटचे मोदक. त्यांनी आम्हाला थीम दिली होती कोकोनटचे पदार्थ, म्हणजे कोणत्याही कोकोनट कोकोनटचे कोणतेही पदार्थ तुम्ही बनवू शकता. तर मी हे तीन फ्लेवरचे मोदक बनवले होते, सोलकढी पण बनवली होती. तर तुम्ही याचा जर पूर्ण म्हणजे या रेसिपी तुम्हाला जर हवी असेल तर मी यूट्यूबला टाकलेली आहे ही रेसिपी, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा आणि पूर्ण रेसिपी टाकलेली आहे. आणि हा जो म्हणजे एपिसोड आहे तो न्यूज चॅनलवर दाखवणार आहे, तर तिथे तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.